नमस्कार विद्यार्थी मित्रांनो मित्रांनो आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. आपण ग्रामसेवक भरतीचे झालेले पेपर्स बघतो आहोत. आगामी काळात आपल्याला ग्रामसेवकचा जो पेपर द्यायचा आहे त्या ठिकाणी तुम्हाला हे जे तांत्रिक प्रश्न आहे कृषीवरची आणि पंचायत राजवरची, या प्रश्नांचा फायदा व्हावा यासाठी ही लेक्चर सिरीज आपण चालवतो आहे. अभ्यास कट्टा ॲप आहे आणि ग्रामसेवक भरतीची जी विजयी भव बॅच आहे ती आपण आता अत्यंत माफक शुल्कामध्ये तुम्हाला देतो आहे. तुम्ही ॲपवर जाऊन चेक करू शकतात. एक महिने, दोन महिने, तीन महिन्याचा कालावधी आहे. ऐंशी गुणांची तांत्रिकची तयारी या ठिकाणी होईल आणि इतर जी आहे एकशे वीस गुण गणित, बुद्धिमत्ता, मराठी, इंग्लिश आणि जी के ते सुद्धा त्या ठिकाणी तुमचे पूर्ण कव्हर होणार आहे. प्रश्न आहे, कोणत्या क्षेत्रामधून मिथेन वायूची निर्मिती होते? मिथेन सी एच फोर आपण त्याला म्हणतो. मिथेन कुठे कुठे आढळतो इतर ठिकाणी तेही तुम्हाला सांगता आलं पाहिजे. कापसाची शेती, भुईमुगाची शेती, भाताची शेती, गव्हाची शेती, कुठून निर्मिती होते मिथेनची? मित्रांनो, जी भात शेती असते त्या ठिकाणी किंवा दलदलीचा जो भाग आहे दलदल, त्या ठिकाणी सुद्धा मिथेनची निर्मिती आहे. पुढे, शेतीच्या कमी उत्पादकतेचे प्रमुख कारण कोणते आहे? बघा, भारतामधला हा फार मोठा प्रश्न आहे. आमच्याकडे शेतीचं क्षेत्र फार मोठं आहे, पण त्या क्षेत्राच्या तुलनेमध्ये आमच्याकडे त्याचं उत्पादन त्या ठिकाणी शेतीमधून जास्त होत नाही. कारण काय आहे? रासायनिक खतांचा कमी वापर, मजुरांची कमतरता, सुधारित तंत्रज्ञानाचा अभाव, मोठ्या प्रमाणावरील कोरडवाहू शेती. प्रश्न फसवणार आहे. सत्तावीस नंबरचा प्रश्न आहे, तुम्हाला तो फसवतो आहे. काय म्हणणार? सगळ्यात महत्वाचं, आता काही जणांना वाटेल रासायनिक खतं कमी, रासायनिक खतं आपण भरपूर वापरतो. मजुरांची कमतरता आहे, पण ते कमी उत्पादकतेचं कारण नाही होऊ शकत. सुधारित तंत्रज्ञान सुद्धा आमच्याकडे आलंय, पण सगळ्यात महत्वाचा मुद्दा आमच्याकडे आहे तो म्हणजे कोरडवाहू शेती आहे. पाऊस जो आहे अनियमितता पावसाची आहे. जमिनीमधलं जे पाण्याचं प्रमाण आहे ते आपल्याकडे बऱ्यापैकी कमी असतं, भूजलाचं प्रमाण, त्यामुळे उत्पादकता कमी आहे. शेतातील पिकांचे जनावरांपासून संरक्षण करण्याकरता घायपात नावाची वनस्पती बांधावर लावली जाते. या वनस्पतीच्या लागवडीसाठी काय वापरतोय आम्ही? म्हणजे ते घायपात जे आहे ते नेमकं म्हणजे त्याचं पानापासून, मुळापासून, त्याचा जो ठोंब असतो, कोंब म्हणतो आपण त्याला, त्याला सकर हा शब्द आहे की बिया. अठ्ठावीस नंबरचा प्रश्न आहे. वनस्पतीची लागवड आहे, घायपात घायपात त्याची बांधावर लागवड आम्ही करतो आहे, जनावरांपासून संरक्षण करायचं आहे. काय आम्ही वापरतो आहे? ठोंब किंवा सकर जे आहे त्याच्यापासून ती आम्ही लागवड करतो आहे. गहू या पिकास एकाच एकच पाणी देणं शक्य असेल तर लागवडीनंतर ते किती दिवसांनी द्यावं असं म्हटलेलं आहे. तीस ते बत्तीस, पंचवीस ते सत्तावीस, चाळीस ते बेचाळीस, पंचेचाळीस ते साठ. गहू पीक आहे, एकच पाणी देणं तुम्हाला पॉसिबल आहे. एकोणतीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. आता एकच पाणी जर द्यायचं असेल तर ते चाळीस ते बेचाळीस दिवसांनी तुम्ही दिलं पाहिजे.
एक जवळपास दीड महिना जो म्हणतोय आपण त्याच्या आतमध्ये त्या ठिकाणी ते दिलं पाहिजे. B B F Brad broad bed furrow हे यंत्र आम्ही कशासाठी वापरतो बघा. बीबीएफ यंत्रांवर तुम्हाला प्रश्न आहे. मूलस्थानी जलसंधारण, दोन रोपातील आणि ओळीतील अंतर, मृदा संधारण, कृषी यांत्रिकीकरण. मूळ उद्देश काय आहे बीबीएफ चा? तीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. बीबीएफ चा मूळ उद्देश आहे मूलस्थानी जलसंधारण. मूलस्थानी जलसंधारणासाठी आम्ही बीबीएफ वापरतो आहे. पायाभूत बियाणे प्रमाणीकरण करण्यासाठी कोणत्या रंगाचा बिल्ला टॅग वापरला जातो? बघा, पायाभूत बियाणं जे आहे ते प्रमाणीकरण आम्हाला करायचं आहे. आकाशी निळा, पांढरा, फिकट निळा, निळा. कोणत्या रंगाचा बिल्ला आम्ही वापरतो आहे पायाभूत बियाणे प्रमाणीकरण करण्यासाठी? प्रश्न भारी आहे. पायाभूत बियाण्यांसाठी आम्ही पांढरा बिल्ला वापरतो आहे. महाराष्ट्रामध्ये डाळिंबावरचा तेलकट डाग हा जो रोग आहे तो कोणत्या जातीवर सर्वप्रथम दिसून आला? बघा, डाळिंब महत्वाचं पीक आहे. गणेश, आरक्ता, रुबी, भगवा. तेलकट डाग या रोगाचा प्रादुर्भाव बत्तीस नंबरचा प्रश्न आहे. हा मित्रांनो, रुबी या जातीवर तो सर्वप्रथम दिसून आलेला आहे. पपई फळ पिकामध्ये नर व मादी झाडे स्वतंत्र असलेले किती टक्के नर झाडांची संख्या विखुरलेल्या स्वरूपामध्ये असावी? पपई फळ पिकाबद्दल मी बोलतो आहे. पपईवर हा प्रश्न आहे. नर आणि मादी झाडे आहे स्वतंत्रपणे आहे. नर झाडांची संख्या ही विखुरलेल्या स्वरूपात असावी, पण किती टक्के? दहा, पंधरा, वीस, पंचवीस. प्रश्न कसा येतोय तो लक्षात घ्या. नर पपईची झाडं जी आहेत विखुरलेल्या स्वरूपात असावीत आणि ती दहा टक्के असावीत. मित्रांनो, ग्रामसेवक भरतीची विजयी भव बॅच आहे. तुम्हाला सर्वांना पुढचे काही दिवस फक्त दोनशे नव्याण्णव रुपयामध्ये एका महिन्याचं सबस्क्रिप्शन भेटणार आहे. दोन महिन्याचं सबस्क्रिप्शन फक्त चारशे नव्याण्णव रुपयामध्ये भेटणार आहे, कारण की पुढच्या दोन महिन्यामध्ये ही परीक्षा कधीही होऊ शकते, म्हणून या ठिकाणी ही फीस कमी केलेली आहे. यामध्ये तांत्रिक आणि अतांत्रिक म्हणजे इंग्लिश, मराठी, गणित, बुद्धिमत्ता, जी के तेही तुमचं सगळं घेतोय. जवळपास मित्रांनो जवळपास अठराशे लेक्चर्स या ठिकाणी आहे आणि मला वाटतं एवढं जास्त स्टडी मटेरियल असलेलं, त्याच्यामध्ये टेस्ट सिरीज सुद्धा आहे दहा, इतकं जास्त मटेरियल इतक्या कमी फीसमध्ये तुम्हाला महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा भेटतं आहे. त्याच्यामुळे पटकन जॉईन व्हा. खूप साऱ्या मित्रांची मला मागणी होती की चला फीस थोडी कमी करा. बऱ्याच जणांचं मला मेसेज येत होते. गावाकडची परिस्थिती बिकट आहे. मी स्वतः सात आठ दिवस जेव्हा बाहेर फिरलो मला खूप सारे मुलं भेटले, आणि त्या मित्रांसोबत जेव्हा माझी चर्चा झाली तेव्हा मला जाणवलं की नाही, आपल्याला फीस आणखी कमी केली पाहिजे. आधी कमीच होती पण आता मी खूपच कमी केलेली आहे. ती म्हणजे एवढ्या कमी फीसमध्ये हा कोर्स भेटणं खरंच शक्य नाहीये. पण चला, आपले मित्र आहेत, सगळे गावाकडचे विद्यार्थी मित्र आहे, ग्रामीण भागातला विद्यार्थी आहे, सगळ्यांसाठी मला वाटतं ही संधी आहे आणि तुम्ही आपल्या जास्तीत जास्त मित्रांना या ठिकाणी जॉईन करा अभ्यास कट्टा ॲपवर. ॲपची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो आहे, त्यावरून तुम्ही ॲप डाउनलोड करू शकतात. तुम्हाला टेस्ट सिरीज सुद्धा भेटेल आणि सगळे लाईव्ह प्लस रेकॉर्डेड सेशन भेटतील. कृषी तांत्रिक घटकाची बॅच सुद्धा फक्त दोनशे नव्याण्णव रुपयामध्ये तुम्हाला भेटणार आहे. कमी दिवसासाठी ऑफर असेल, कधीही बंद होऊ शकते, त्यामुळे पटकन जाऊन तुम्ही जॉईन करायचं आहे. फुले तेजस ही जात कोणत्या फुल पिकाची सुधारित जात आहे? बघा, फुले तेजस फुल पीक जरबेरा, कार्नेशन, निशिगंध, ग्लॅडिओलास, फुले तेजस. बघा, फुल पिकाच्या जातीवरचा प्रश्न आहे मित्रांनो. ग्लॅडिओलास या फुल पिकाची ही फुले तेजस ही सुधारित जात आहे, लक्षात ठेवा. गवार बियातील कोणता भाग हा गवार गमचा मुख्य स्रोत आहे? गवार बी त्याच्यामधला जो भाग आहे तो गवार गम म्हणतो आम्ही, त्याचा स्रोत आहे. गवार गम त्याच्यापासून बनवलं जातं. बीजांकुर, बीजकोश, टरफल, शेंगा. पस्तीस नंबरचा प्रश्न आहे. गवार बियातला गवार गमचा मुख्य स्रोत जो आहे तो बीजकोश हा आहे. इसबगोल या औषधी वनस्पती लागवड कोणत्या हंगामामध्ये केली जाते? खरीप, रब्बी, उन्हाळा, वर्षभर. इसबगोल आहे, औषधी वनस्पती आहे, कधी लागवड होते आहे? प्रश्न भारी आहे. छत्तीस नंबरचा प्रश्न आहे. इसबगोल हे रब्बी हंगामातलं पीक आहे किंवा वनस्पती आहे. वाटाणा प्राथमिक उगमस्थान, वाटाणा आला कुठून? इथिओपिया, मेक्सिको, पेरी पेरू, चीन. बघा, उगमस्थानावर तुम्हाला सातत्याने प्रश्न आलेले आहेत. वाटाण्याचं उगमस्थान इथिओपिया हे आहे. जमिनीचा सरळ उभा छेद घेतल्यास त्या सर्व थरांना आम्ही काय म्हणतो आहे? उभा सरळ उभा छेद आपण असं म्हणतोय. जमिनीचा पोत, रचना, भूप्रस्तर, जमिनीची घनता काय म्हणणार आम्ही? उभ्या छेदांना, उभा हा शब्द इथे फार महत्वाचा आहे, त्याला आम्ही भूप्रस्तर असं म्हणतो आहे. युरिया हे रासायनिक खता पिकाला हळूहळू उपलब्ध व्हावे म्हणून त्यावर कोणत्या अखाद्य पेंडीचं आवरण देण्याची शिफारस केली जाते? युरिया हे रासायनिक खत पिकाला हळूहळू उपलब्ध व्हावं म्हणून त्यावर कोणत्या अखाद्य पेंडीचं आवरण देण्याची शिफारस केली जाते? करडई पेंड, निंबोळी पेंड, करंजी पेंड, जवस पेंड. एकोणचाळीस नंबरचा प्रश्न आहे मित्रांनो. युरिया खत आहे, ते हळूहळू उपलब्ध व्हावं म्हणून त्याच्यावर एक अखाद्य पेंड आपण वापरतो आहे, ती असते निंबोळी पेंड.
आम्लधर्मीय मृदा, ऍसिड सॉइल आपण जी म्हणतो आहे ती सुधारण्यासाठी कोणतं द्रव्य वापरलं जातं? ऑप्शन आहे चुना, जिप्सम, गंधक आणि यापैकी नाही. आम्लधर्मीय ऍसिडिक मृदा सुधारायची आहे, तुम्ही काय वापरणार? ऑप्शन तुम्हाला दिसत आहेत मित्रांनो. आम्लावर उपाय आहे चुना, विसरू नका. हा प्रश्न रिपीट झालाय. इतकं म्हणजे तुमच्या आतापर्यंत मला वाटतं हे किती अठ्ठावीस नंबरचं हे सेशन आहे. अठ्ठावीस गुणिले चाळीस तुम्ही केले तर जवळपास तीन चौक बारा, जवळपास बाराशे प्रश्न आपले या ठिकाणी तुमचे कव्हर झालेले आहेत इथे. आणि दुसरं जे कृषी आणि ग्रामसेवकचे एकत्रित टेस्ट मी घेतलेले आहेत त्या जवळपास मला वाटतं तीस प्लस त्या टेस्ट झालेल्या आहे, म्हणजे ते बाराशे म्हणजे अडीच हजार जवळपास प्रश्न आपण या ठिकाणी कव्हर केलेले आहेत. आणि मला वाटतं ती सगळे प्रश्न तुम्ही जर केले जे तुमच्या बॅचमध्ये अवेलेबल आहे. कोणत्या खतामध्ये स्फुरदाचं प्रमाण जास्त आहे? मासळीचं खत, कोंबडीच्या विष्ठेचं खत, सुपर फॉस्फेट, कंपोस्ट. एक्केचाळीस नंबरचा प्रश्न आहे. बघा, मासळी च कोंबडीचं सुपर फॉस्फेट, स्फुरद म्हटल्यावर काय हो? स्फुरद म्हटलं की सुपर फॉस्फेट, बस फॉस्फेटलाच खरं इंग्रजीमध्ये स्फुरद, हे मराठीमध्ये स्फुरद आम्ही म्हणतोय. खार जमीन संशोधन केंद्र रायगड जिल्ह्यात कुठे आहे? बघा, उरण, अलिबाग, पनवेल, मानगाव. बेचाळीस नंबरचा प्रश्न आहे. खार जमीन संशोधन केंद्र पनवेल या ठिकाणी आहे. फळ लागवडीसाठी जमिनीचा योग्य सामू सामू पीएच किती असावा? सहा ते चौदा, सात ते सहा, नऊ ते दहा, सहा ते आठ. त्रेचाळीस नंबरचा प्रश्न आहे. फळ लागवड करायची आहे, जमिनीचा सामू किती असावा म्हटलंय? सहा ते आठ असावा फळ लागवडीसाठी. कोणत्या वनस्पतीची पानं आहे जी हिरवळीचे खत म्हणून वापरल्याची शिफारस केली जाते? कडुनिंब, गिरीपुष्प, रामकाठी बाबूळ, हादगा. बघा, हिरवळीचे खत म्हणून आम्ही कोणत्या वनस्पतीची पानं वापरतो आहोत? फोर्टी फोर नंबरचा प्रश्न आहे आणि या ठिकाणी गिरीपुष्प हिरवळीचं खत म्हणून आम्ही वापरतो आहे. भारतीय मृदा सर्वेक्षण आणि जमीन वापरासंबंधी अभ्यास करणाऱ्या संस्थेचं मुख्यालय कुठे आहे? मृदा सर्वेक्षण आणि जमीन वापरासंबंधी अभ्यास करणारी संस्था नागपूर, डेहराडून, दिल्ली, हैदराबाद. पंचेचाळीस नंबरचा प्रश्न आहे. मृदा सर्वेक्षण आणि जमीन वापरासंबंधी अध्ययन करणारी संस्था जी आहे ती नागपूर या ठिकाणी आहे. तंतुमय पदार्थाचं प्रमाण कशामध्ये जास्त आहे? अंडी, मटण, दूध, केळी. तंतुमय पदार्थ म्हटल्या शेहेचाळीस नंबरचा प्रश्न आहे. सगळ्यात जास्त इथे जर बघितलं तुम्ही ऑप्शन तर केळीमध्ये तंतुमय पदार्थ जास्त आहे. पचनासाठी चांगलं असतं ते लक्षात ठेवा. प्रथिन जास्त कशात आहे? सोयाबीन, केळी, मेथी, चाकू. सर्वाधिक प्रथिनांनी समृद्ध स्रोत तुम्हाला माहित असावं, सोयाबीन वड्या वगैरे, सोयाबीनची भाजी. राष्ट्रीय पोषण संस्था कुठे आहे? मुंबई, पुणे, हैदराबाद, बेंगलोर. राष्ट्रीय पोषण संस्था मित्रांनो हैदराबाद या ठिकाणी आहे राष्ट्रीय पोषण संस्था. आता बरेच जण आहेत ज्यांना तांत्रिकच्या नोट्स पाहिजे आहेत ग्रामसेवक भरतीसाठी.
तांत्रिकच्या टेस्ट पाहिजे आहेत ग्रामसेवक भरतीसाठी दहा टेस्ट. त्याच्यानंतर गणित, बुद्धिमत्ता, English, Marathi, G K, current affairs हे सगळं मटेरियल पाहिजे आहे त्यांना आपण इथे सुद्धा आता फीस कमी केलेली आहे. फक्त एकशे एकोणपन्नास रुपयामध्ये सध्याच्या ऑफरमध्ये तुम्हाला हे सगळं भेटणार आहे मटेरियल. पीडीएफ स्वरूपात भेटेल. हा नंबर, या नंबरला फोनपे, गुगल पे, पेटीएम करायचं. एकशे एकोणपन्नास रुपये म्हणजे फिफ्टी पर्सेंट तुम्हाला इथेही आपण ऑफ दिलेला आहे. या नंबरला पेमेंट करून तुम्हाला स्क्रीनशॉट पाठवायचा आहे व्हॉट्सअपला आणि ग्रामसेवकचं तांत्रिक मटेरियल आणि नॉन टेक्निकल असा मेसेज करून द्यायचा आहे, तुम्हाला भेटून जाईल. किंवा अभ्यास कट्टा ॲप आहे, तिथे जाऊन तुम्हाला बॅच जॉईन करता येणार आहे. पुढे जातोय. हे फळ मधुमेह असणाऱ्या व्यक्तीने खावं. जांभूळ, केळी, चिक्कू, द्राक्ष. बघा एकोणपन्नास नंबरचा प्रश्न आहे. मधुमेह असलेल्या व्यक्तीला योग्य फळ चिक्कू या ठिकाणी आहे, डायबिटीज वाल्यांना. अंड्याचा पांढरा भाग जो आहे त्याच्यात काय जास्त असतं? प्रथिन, स्निग्ध पदार्थ, जीवनसत्व, खनिजे. पन्नास नंबरचा प्रश्न आहे. अंड्याचा पांढरा भाग आहे त्यामध्ये प्रथिनांचं प्रमाण हे जास्त असतं. द्राक्षावरील पिठ्या ढेकणाच्या नियंत्रणासाठी जैविक कीड वापरली जाते कोणती? द्राक्ष आहे, पिठ्या ढेकून आहे. Bacillus thuringiensis, Trichogramma spray, Diphya aphidivorans, Cryptolaemus montdorensis. बघा जैविक कीड म्हटलंय, पिठ्या ढेकून आहे जो द्राक्षावर येतो आहे. एकावन्न नंबरचा प्रश्न आहे. क्रिप्टोलिनस मॉन्ट्रोझियरी ही जैविक कीड या ठिकाणी लक्षात ठेवायची. मित्रांनो, हे लेक्चर्स तुम्हाला फायद्याचे ठरत असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा. थोडंसं मध्ये दोन चार दिवस गॅप पडला होता माझ्याकडून. आता लाईव्ह सुद्धा तुम्हाला सेशन उद्यापासून सुरू होणार आहेत ॲपवर. तुमच्या बॅचमध्ये तांत्रिक असेल, नॉन टेक्निकल असेल, सगळे लेक्चर्स तुम्हाला ग्रामसेवकचे भेटणार आहेत. निश्चितपणे तुम्हाला मॅक्झिमम देण्याचा प्रयत्न मी करणार आहे. महाराष्ट्रामध्ये मला वाटतं ग्रामसेवकचं सगळ्यात जास्त मटेरियल मी देतो आहे आणि सर्वाधिक लाईव्ह सेशन आणि रेकॉर्डेड सेशन आपणच देतो आहे. नक्कीच त्याचा फायदा तुम्हाला होत असावा अशी अपेक्षा या ठिकाणी बाळगतो. कोणतं विषाणूजन्य औषध आहे ज्याचा हरभऱ्यावरील घाटी अळीच्या नियंत्रणासाठी आम्ही वापर करतो आहे? H V P N, H V P N L, Bacillus thuringiensis, Verticillium lecanii. बावन्न नंबरचा प्रश्न आहे. एच व्ही पी एन हे औषध आहे, विषाणूजन्य औषध आहे, याचा वापर आम्ही करतो आहे हरभऱ्यावरील घाटी अळीच्या नियंत्रणासाठी. साठविलेल्या धान्यातील किडीच्या प्रादुर्भावासाठी त्यात असलेला ओलावा टिंबटिंबपेक्षा जास्त नसावा. साठवलेलं धान्य आहे, किडीचा प्रादुर्भाव आहे, त्यासाठी जो ओलावा आहे तो किती टक्क्यापेक्षा जास्त नसावा. तो जर जास्त असला तर मग त्याला कीड वगैरे लागू शकते. आठ, दहा, बारा, तेरा.
त्रेपन्न नंबरचा प्रश्न आहे, दहा टक्क्यापेक्षा तो ओलावा जास्त नसतो. झेंडूच्या मुळातील रसायनामुळे काय नियंत्रित होत आहे? हुमणी, बुरशी, वाळवी, सूत्रकृमी. झेंडूच्या मुळातील रसायनामुळे कशाचं नियंत्रण आहे? चोपन्न नंबरचा प्रश्न आहे. सूत्रकृमी जे आहे ते या ठिकाणी नियंत्रित होत आहे. भारत सरकारने केंद्रीय कीटकनाशक मंडळाची स्थापना कुठे केली? मुंबई, पुणे, फरीदाबाद, दिल्ली. पंचावन्न नंबरचा प्रश्न आहे, केंद्रीय कीटकनाशक मंडळ फरीदाबाद या ठिकाणी स्थापन केलं. जागतिक अन्न दिन आम्ही कधी साजरा करतो? सोळा ऑक्टोबर, आठ मार्च, एक जून, तेवीस डिसेंबर. जागतिक अन्न दिन आहे साजरा कधी करतो आहे? सोळा ऑक्टोबरला आम्ही जागतिक अन्न दिन साजरा करतो आहे. मेटा अल्डिहाइड कीटकनाशकाच्या वापरासाठीच्या तयार गोळ्या टिंबटिंबच्या नियंत्रणासाठी वापरल्या जातात. मेटा अल्डिहाइड कीटकनाशक उंदीर, हुमणी, साप, गोगलगाय. मेटा अल्डिहाइड कीटकनाशकाच्या वापरण्यासाठीच्या तयार गोळ्या कशाच्या नियंत्रणासाठी आम्ही वापरतो आहे? गोगलगाईच्या नियंत्रणासाठी आम्ही वापरतो आहे. सोयाबीनवरील पाने खाणाऱ्या अळीच्या नियंत्रणासाठी कोणतं विषाणूजन्य जैविक कीटकनाशक फवारणी केल्या जातं? सोयाबीनवरची पाने खाणारी जी अळी आहे बघा महत्वाचं आहे, H V P N A, H S V P N L, chlorpyrifos, cypermethrin. अठ्ठावन्न नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे मित्रांनो, S V P N L आपण त्यास म्हणतो आहे. टिंबटिंब हे पंप बुरशीयुक्त जैविक कीटकनाशकासाठी वापरू नयेत. Compression sprayer, rocking spray pump, foot sprayer, petrol pump. जैविक कीटकनाशकासाठी वापरू नये असं म्हटलंय. कोणतं पंप? म्हणजे तीनच चालतात, एक नाही चालत. कॉम्प्रेशन स्प्रेयर चालतं, स्प्रेयर चालतं, रॉकिंग स्प्रे पंप चालतो, फूट स्प्रेयर सुद्धा चालतो, पेट्रोल पंप नाही चालत. बुरशीयुक्त जैविक कीटकनाशक आहे पेट्रोल पंप. हुमणीच्या नियंत्रणासाठी टिंबटिंब या परोपजीवी बुरशीचा वापर करतात. हुमणी हा कशावरचा रोग आहे कमेंट बॉक्समध्ये सांगा. मॅटेरायझियम अनिसोपली, बॅसिलस पॉपिली, हेट्रोहॅब्डेटिस यापैकी नाही. परोपजीवी बुरशीचा वापर आम्ही करतो आहे हुमणीच्या नियंत्रणासाठी. मॅटॅरायझियम अनिसोपली हे ते परोपजीवी ही बुरशी आहे. रोहू माशाची वाढ एका वर्षाला किती होते आहे? रोहू बघा माशावर सुद्धा प्रश्न, एक ते दोन किलो, पाचशे ते साडेसातशे ग्रॅम, दोन ते तीन किलो, सातशे ते आठशे ग्रॅम. रोहू मासा एका वर्षाला वाढतोय सातशे ते आठशे ग्रॅम. विषाणूजन्य रोग तुम्हाला सांगायचा आहे, विज्ञानावरचा प्रश्न आहे, आरोग्यशास्त्रावरचा. स्वाईन फ्लू, घटसर्प, अँथ्रेक्स, लेप्टोस्पायरोसिस. विषाणूजन्य रोग कोणता आहे? स्वाईन फ्लू मग कोणता विषाणू आहे? कमेंट बॉक्समध्ये सांगा, तुम्हाला माहिती आहे.
तर तो विचारलाय एका पूर्ण वाढ झालेल्या शेळीला किती जागा लागते. बघा पूर्ण वाढ झालेली शेळी म्हटलंय, पंधरा चौरस फूट, दहा चौरस फूट, वीस, पाच. त्रेसष्ट नंबरचा प्रश्न आहे, दहा चौरस फूट जागा लागते आहे एका पूर्ण वाढ झालेल्या शेळीला. कोणत्या वर्षी नॅशनल एग कोऑर्डिनेशन कमिटीची स्थापना झाली? एकोणीसशे बहात्तर, ब्याऐंशी, ब्याण्णव, दोन हजार दोन. नॅशनल एग कोऑर्डिनेशन कमिटी एकोणीसशे ब्याऐंशी मध्ये स्थापन होते आहे. लसूण गवत या चाऱ्याची जात कोणती? बघा श्वेता, मांजरी दोन, आर एल अठ्ठ्याऐंशी, जी बी वन. पासष्ट नंबरचा प्रश्न आहे, लसूण गवत चाऱ्याची जात आर एल अठ्ठ्याऐंशी ही आहे. मित्रांनो अभ्यास कट्टा ऍप आहे, तुम्हाला जिल्हा न्यायालय भरतीवर सुद्धा आपण अत्यंत माफक शुल्कात फक्त दोनशे नव्याण्णव रुपयामध्ये तुम्हाला तो कोर्स एका महिन्याचा देतो आहे, दोन महिन्याचा चारशे नव्याण्णव मध्ये देतो आहे. झडपी आरोग्य आरोग्य सेविकेची सुद्धा फीस एकदम कमी केली आहे सध्याच्या ऑफरमध्ये. ग्रामसेवक भरती सुद्धा तुम्हाला एकदम माफक शुल्कात भेटतो आहे कोर्स. पोलीस भरतीची खाकी बॅच सुद्धा त्याच फीसमध्ये देतो आहे. तलाठीची संपूर्ण बॅच त्याच फीसमध्ये देतो आहे. सरळ सेवा भरती फक्त दोनशे नव्याण्णव रुपयामध्ये एका महिन्याचं सबस्क्रिप्शन तुम्हाला भेटणार आहे मंथली बेसिसवर. कारण काय आता पुढच्या परीक्षा नक्की निश्चित माहीत नसतात, त्यामुळे तुम्ही एका एका महिन्याचं सबस्क्रिप्शन घेऊ शकतात, नंतर तुम्ही त्याला रिन्यू करत राहू शकता तुम्हाला वाटलं तर, किंवा दोन महिन्याचं चारशे नव्याण्णव मध्ये घेऊ शकतात. महाडीईटीचं सुद्धा तेच आहे, ते मुद्दा मी तुमच्याकडे अवेलेबल करून दिलंय, कारण तुमचा अभ्यास बंद पडू नये, तुमच्या कमी फीसमध्ये तुम्हाला शिकायला भेटावं. मला वाटतं तुम्ही आपल्या मित्रांना सुद्धा हे सांगाल. तर नक्कीच अभ्यास कट्टा ॲप खाली लिंक दिलेली आहे, ती लिंक वरून तुम्ही डाउनलोड करू शकता. ग्रामसेवक भरतीच्या या प्रश्नपत्रिका एकशे एक प्रश्नपत्रिका संच आहे. Smart study publication Nanded, Vitthal Nagnath Rautwar सरांचं हे पुस्तक आहे, तुम्ही हे पुस्तक घेऊ शकतात कोणत्याही पुस्तक दुकानात जाऊन. चला या ठिकाणी आपण थांबतो आहोत. धन्यवाद.